नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण कमी वेळामध्ये हाय प्रोटीनचा dosa किंवा हाय प्रोटीन असलेले धिरडे बघणार आहोत. तर एक नाही, दोन नाही, तर तीन कडधान्यांपासून. आता तुम्हाला माहीतच आहे, काळा चणा किंवा हिरवे अख्खे मूग किंवा वाटाणा यांना छान असे मोड येतात किंवा मटकी असो यांना मोड येतात. आपण याची फक्त भाजी बनवतो, पण या मोड आलेल्या कडधान्यांपासून खूप छान असे आपण खुसखुशीत असे धिरडे बनवू शकतो किंवा डोसे बनवू शकतो सकाळच्या नाश्त्यासाठी. तुम्हाला तर माहीतच आहे हो, घरामध्ये आजकाल मुलं नवीन नवीन खाण्यासाठी मागतात, तर तुम्ही लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना नक्कीच आवडेल. हाय प्रोटीनचा हा dosa नक्की बनवू शकता. तर इथं एक वाटी मूग, काळा चणा आणि वाटाणा हे सर्व मिक्स आहे. या कडधान्याला मोड आलेला आहे, तुम्ही बघू शकता छान असे. आणि हे मोड आलेल्या कडधान्याचा आता dosa बनवूया. तर मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 ते 3 पाण्याने हे कडधान्य स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या, छोटा अद्रकचा तुकडा पाणी टाकून मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते. त्यानंतर हे वाटलेलं मिश्रण एका भांड्यामध्ये, एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता थोडंसं पाणी टाकून आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पाणी हिसळून घेऊया. त्यानंतर बघू शकता चमच्याने छान असं हे परत मिक्स करून घेते. बघा मिश्रण अगदी आपल्या डोस्याला जसं पाहिजे तसं पाहिजे. तर त्यानंतर मी बघू शकता असं चमचे साहाय्याने सारखं मिश्रण हलवून घेतलंय. आता याला थोडासा चिकटपणा येण्यासाठी आपण इथं 2 चमचे डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ वापरणार आहोत, जे आपल्या घरातच असतं बघा. तर त्यानंतर हे बेसन पीठ घेतलं की चमच्या साहाय्याने छान असं याच्या गिठुळ्या राहिल्या नाही पाहिजे असं छान असं मिक्स करूया. तर बघू शकता इथं छान असं मिक्स करून घेतलं की लगेचच याच्यामध्ये आपण घेणार आहोत चवीनुसार मीठ. आता इथं इनो सोडा न वापरता, दही न वापरता आपण हे डोसे बनवणार आहोत. तर मी इथं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. परत छान असं मिक्स करून घेऊया. आता हे डोसे बनवून घेऊया. तर त्यासाठी गॅसवरती मी dosa पॅन ठेवला आहे तापण्यासाठी. छान असा dosa पॅन तापला की याला ब्रशच्या साहाय्याने असं तेल लावून घेऊया आणि हे मिश्रण एका चमच्याच्या साहाय्याने आपण तव्यावरती पसरून घेऊया. तवा पूर्ण फुल गॅसवरती तापून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण पसरून झालं की गॅस मीडियम करायचा आहे. तर अशाच प्रकारे बघा सर्व मिश्रण मी या तव्यावरती पॅनवरती पसरून घेतलेलं आहे. हा dosa छान असा पसरून घेतलेला आहे. अगदी 1.5 ते 2 मिनिटं मीडियम गॅसवरती छान असा dosa शेकून घ्यायचा. तर त्यानंतर बघा डोस्याची दुसरी साईड पण आपण पलटी करून घ्यायची आहे. तर बघू शकता एका साईडने खूप छान असा शेकला गेलेला आहे आणि तेल न लावताही हा dosa उलटला गेलेला आहे. तर बघू शकता बिलकुल चिकटलेला नाहीये. तर मी इथं आवडीप्रमाणे थोडासा पातळ चिरलेला कांदा वापरलेला आहे. जर तुम्हाला हा dosa तर ऑलरेडी तिखट आहे, याच्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये व्हेजिटेबल्स किंवा खीरा, काकडी, टोमॅटो हे सर्व किंवा गाजर आवडत असेल तर तुम्ही असाही तो त्याच्यामध्ये सर्व व्हेजिटेबल्स या डोशावरती ठेवून वापरू शकता. तर बघा अशा प्रकारे सर्व उरलेल्या मिश्रणाचे मी इथं डोसे तयार करून घेतलेले आहे आणि यामध्ये माझे 5 ते 6 डोसे तयार झालेले आहे. आता डोसे आहेत तिखट, यामध्ये आपण हिरवी मिरची वापरलेली आहे, तर त्यासाठी मी इथं दहीसोबत खाण्यासाठी हे डोसे घेतलेले आहेत. तर तुम्ही याला असेही खाऊ शकता किंवा दहीसोबत पण खाऊ शकता. तुम्ही बघू शकता अगदी प्रोटीन भरलेले, डाळीमध्ये पण प्रोटीन असतं पण ह्या कडधान्यामध्येही तेवढंच प्रोटीन असतं, भरपूर मात्रामध्ये प्रोटीन असतं. तर लहानापासून मोठ्यांपर्यंत नक्कीच हा नाश्ता सर्वांना आवडेल. अतिघाईच्या गडबडीमध्ये किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये काय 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 रोज बनवावं हा प्रश्न जर तुम्हालाही पडत असेल तर हा नाश्ता तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. आवडला असेल तर मला कमेंट करायला विसरू नका आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे जर तुम्हाला याच्यामध्ये वाटाणा किंवा काळा चणे हे कडधान्य आवडत नसतील आणि याच्याऐवजी तुम्ही कुळीथ किंवा चवळी हे कडधान्यसुद्धा वापरू शकता आणि याचासुद्धा हा असा dosa बनवू शकता किंवा एकही फक्त एकच कडधान्याचा असा हा dosa बनवू शकता. आवडला असेल तर लाईक करा.